नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर हे बघा, या ठिकाणी हे Nutri bullet आहे. तर आता माझा मुलगा बाहेर जातोय ना शिकायला, त्याच्यासाठी हे Nutri bullet घेतले. तर हे Nutri bullet आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सगळं, मी फिरवून दाखवते. हे बघा, हे बघा. तर तुम्ही प्रोटीन शेक बनवू शकता, स्मूदी बनवू शकता, ज्यूस बनवू शकता, अजून फ्रोझन ड्रिंक बनवू शकता. या ठिकाणी पिक्चर दाखवलेत. चला आपण आता ओपन करून बघूया. तर हे बघा, आपण आता इथे प्लास्टिक होतं ते कापलंय. हे बघा, चल तर हे बघा, आता ओपन केलंय. यात काय काय आहे हे बघा. वाव, हम्म, हे बघा, हा एक मग निघालाय. या ठिकाणी हे बुकलेट आहे आणि हे प्रिकॉशन कसे घ्यायचे ते दिलं यात. How it works, हे कसं चालतं त्याची पण माहिती दिली आहे. इलेक्ट्रिक सेफ्टी वगैरे या ठिकाणी दिलेत. आणि हे मॅन्युअल बुक आहे आणि हे रजिस्ट्रेशनचं कार्ड आहे. आपण मेन गोष्ट बघूया. आपण आता हे टाकूया खाली, हे पण टाकूया खाली आणि हे काढूया. अगदी पटपट ओपनिंग. ओके, हे बघा, छान मोठा अगदी जार आहे आणि खूप भक्कम आहे. आणि हे बघा, आणि तुम्ही स्मूदी वगैरे बनवली, प्रोटीन शेक बनवला तर हे असं यात जर तुम्ही प्रोटीन शेक वगैरे बनवला, स्मूदी बनवली तर हे काढून घ्यायचंय आणि हे लावायचंय मस्तपैकी असं, आणि यातनं प्यायचंय. आणि तुम्ही बाहेर पण घेऊन जाऊ शकता प्रवासात असं, ओके नाही. आणि घरात सुद्धा असं पिऊ शकता. आणि खूप जड आहे, त्याची मोटर पण अगदी भक्कम आहे. हे बघा, हे बघा, तर हे आतमध्ये असं आहे, दिसलं? हे बघा कसं वाटलं. एकच मग आहे याच्यासोबत आलेला आणि माझ्याकडे जे होतं त्याच्याबरोबर दोन मग आलेले होते आणि एक्स्ट्राचे सुद्धा आलेले होते. तर यासोबत एक मग आलेला आहे आणि हे एक आलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला हे? आवडलं का? नक्की सांगा. आणि तुम्हाला मी दुसरं एक दाखवते. आणि हे बघा, हे माझ्याकडे अजून एक आहे. माझ्याकडे भरपूर टाईपचे आहेत. आणि हे हे बघा, हे अगदी हलकं आहे. तर हे स्वस्त आहे, पंधरा एक डॉलर पर्यंत मिळत असेल बहुतेक, पंधरा की पंचवीस असं काहीतरी असेल. हे Magic bullet आहे, एकदम हलकं आहे, हे अगदी हलकं आहे. हे असं आहे आणि याच्यासोबत एक छोटं भांडं पण आलेलं आहे. तर कम्पेअर केलं दोघांमध्ये तर हे खूप भारी आहे, हे खूप चालतं, बरेच वर्ष टिकतं. आणि हे अगदी साधं आपल्याला थोडंसं काही करायचं असेल तर त्यासाठी चालतं. हे बघा, फाईव्ह हंड्रेड वॉट्स आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला का? नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बाजूला जे बेलचं बटन आहे तेही नक्की दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब मिळतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.